नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीने नुकतीच एक पोस्ट शेअर करत अधिकृत नव्या मालिकेची घोषणा केली आहे. तर मंडळी, जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तर मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीने एक पोस्ट शेअर केली आहे. यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की खास लोकांच्या आग्रहाखातर स्टार प्रवाह वाहिनीने तुमची आवडती नायिका पुन्हा येत आहे एका नव्या कोऱ्या मालिकेतून, ओळखा पाहू कोण, अशा आशयाची एक पोस्ट शेअर केली आहे. तर मंडळी, पोस्टच्या वरती अभिनेत्रीचा ब्लरमध्ये फोटो लावलेला आहे. तसेच या पोस्टच्या खाली अनेक चाहत्यांनी असं सांगितलं आहे की फोटोमध्ये दिसणारी अभिनेत्री तेजश्री आहे. तर मंडळी, याबद्दल पूर्ण माहिती नाहीये. तर तुम्हाला ही अभिनेत्री कोण आहे असं वाटतं? या फोटोमध्ये दिसणारी अभिनेत्री नक्की कोण आहे? तर मंडळी, कमेंट करून नक्की सांगा.